राज्यातील सर्व मतदान केंद्रांवर मतदान नोंदणीसाठी विशेष शिबिरांचे आयोजन निवडणूक आयोगाकडून करण्यात येणार आहे. दिनांक दहा, अकरा, सतरा आणि अठरा ऑगस्ट रोजी ही शिबिरे होतील. मतदारांची नावे गहाळ झाल्यावर राजकीय पक्षांनी टीकेचे लक्ष्य केल्यानंतर आता निवडणूक आयोग ॲक्शन मोडवर आला आहे. मतदार नोंदणीबाबत नागरिकांकडून प्राप्त झालेल्या सर्व अर्जांवर एकोणतीस ऑगस्ट पर्यंत आयोगाकडून निर्णय घेण्यात येणार असून तीस ऑगस्ट रोजी अंतिम यादी प्रसिद्ध करण्यात येणार आहे. त्यानुसार सहा ऑगस्ट रोजीच मतदार प्रारूप याद्या प्रसिद्ध करण्यात आल्या आहेत. एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी किंवा त्यापूर्वी वयाच्या अठरा वर्ष पूर्ण झालेले तरुण देखील मतदार होऊ शकतात. उमेदवारी अर्ज भरण्याच्या शेवटच्या दहा दिवसांपर्यंत मतदान नोंदणी करता येणार आहे. आयोगाने सहा ते वीस ऑगस्ट या कालावधीत ही एक मोहीम हाती घेतली आहे. त्यानुसार या कालावधीत नागरिकांना नवीन मतदान नोंदणी करणे, मतदारांची नावे, पत्ते आणि अन्य तपशिलात दुरुस्ती करून घेण्याची संधी आहे. तसेच यादीतील नोंदींवर आक्षेप घेण्यासाठी अर्ज देखील करता येणार असल्याची माहिती निवडणूक आयोगाचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर किरण कुलकर्णी यांनी दिली आहे.
गुडघ्याच्या सांधेरोपण शस्त्रक्रियेचा सल्ला दिला आहे का? जीवनात पुन्हा नव्याने सक्रिय व्हा. गुडघे व खुबा बदलण्याचे शस्त्रक्रिया शिबिर, गुडघ्याचे कृत्रिम प्रत्यारोपण, सांधेदुखी, हाडांच्या सर्व समस्येवर खात्रीशीर सल्ला व मार्गदर्शन. बजेट पॅकेज एक लाख, प्रीमियम पॅकेज सव्वा लाख, सुपर प्रीमियम पॅकेज दीड लाख. डॉक्टर सुदर्शन मन्मथ राऊत यांचे Raut accident and maternity centre, Kaljapur मारुतीजवळ, Solapur. Mobile त्र्याण्णव एकोणसाठ सोळा अठ्ठावीस पंचेचाळीस.